हॅलो, हाय, नमस्कार. मी रुही स्वागत करते रुहीज किचनमध्ये. आज आपण बनवणार आहोत kombadi vade. kombadi vade pith भिजवण्याची मी पद्धत आत्ता दाखवणार आहे. पीठ कसं करतात ह्याचा व्हिडिओ लवकरच तुम्हाला मी पोस्ट करेन. व्हिडिओ मोठा होत होता त्यामुळे आता पीठ कसं भिजवायचं असतं ते मी तुम्हाला दाखवते. तुम्ही मार्केटमधलं रेडीमेड पीठ आणा किंवा घरगुती पीठ बनवा, काही हरकत नाही. पण ते पीठ कशा पद्धतीने भिजवायचं आणि प्रत्येक वडा कसा टम्म फुगतो, छान बघू शकता तुम्ही, असा किती व्यवस्थित असा फुगलेला असा हा वडा आहे. वडा कसा भिजवायचा, कशा पद्धतीने भिजवायचा, कशा प्रमाणात ते घ्यायचं, सगळं सगळं मी ह्याच्यामध्ये दाखवलेलं आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि Ruhi's Kitchen 22 subscribe करा. करूया सुरुवात पीठ कसं भिजवायचं कोंबडी वड्याचं. इथे मेजरिंग कपचं मी 4 कप पीठ घेतलेलं आहे. साधारण अर्धा किलो पीठ हे होतं. 4 कप पीठ घेतलेलं आहे. मग पीठ घरगुती असू देत नाहीतर मार्केटमधलं असू देत. आता त्याच्यासाठी मी 2 कप पाणी उकळायला ठेवलं होतं आणि त्याच्यामध्ये 1 टेबलस्पून कांद्याची पेस्ट टाकून घेतलेली आहे. त्याने फ्लेवर पण छान येतो आणि आपला वडा फुगायला पण छानपैकी हेल्प होते. कांदा मिक्सरला बारीक करून घ्यायचा आणि त्याची 1 टेबलस्पून पेस्ट मी ह्याच्यामध्ये टाकून घेतलेली आहे. पाणी वगैरे काही नाही करायचं, असं घट्टसरच असं हे करायचा. आता आपण या पिठामध्ये टाकायचं आहे 1 टीस्पून हळद. हळदीने कलर खूप छान येतो वड्याला, त्याच्यामुळे हळद आवर्जून टाका. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आता जर तुम्ही मार्केटमधलं पीठ आणत असाल तर त्याच्यात मीठ टाकलं की नाही हे चेक करायचं. जर पाहिजे असेल तरच मीठ टाकायचं. आता हे सगळं व्यवस्थित आपण मिक्स करूया. घरगुती पीठ असेल तर आपण मीठ आधी काय टाकत नाही, त्यामध्ये ते नंतर भिजवताना टाकायचं. मीठ आणि आपण हळद त्या पिठामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घेतलेली आहे. आता आपण जे पाणी गरम केलेलं होतं ते पाणी आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया आणि झाकण ठेवून 15 मिनिटासाठी आधी आपल्याला हे असंच ठेवायचं आहे. सगळी ती वाफ आहे, ती सगळं पाणी आहे, ते सगळं पिठामध्ये मस्तपैकी असं मिक्स झालं पाहिजे. त्यामुळे 15 मिनिटासाठी आधी आपण हे असं झाकून ठेवून द्यायचं आहे. अजिबात त्याला उघडायचं नाही, काही नाही. हे बघा, आता 15 मिनटं झालेत. 15 मिनटानंतर आता अजूनही ते खूप गरम आहे, त्याच्यामुळे चमच्याने असं पीठ सगळ्यांना असं जरा एकत्र करून घ्यायचं. सगळं एकत्र करून घे. आणि हे सगळी पद्धत आहे ना, आता आपण चिकन किंवा मटण जे काही बनवणार असू तर त्याच्या आधी ही सगळी प्रोसेस करून ठेवलीत ना की नंतर तुम्हाला वडे करताना काही प्रॉब्लेम होणार नाही. तेवढं पिठाला रेस्ट मिळतो छानपैकी, ते मुरतं एकमेकांमध्ये. त्याच्यामुळे हे ते सगळं शिजेपर्यंत आपलं हे पीठ आधी भिजवून ठेवायचं. आता हे आपण असं व्यवस्थित असं आपण मिक्स करून घेतलेलं आहे. आता परत 15 मिनिटासाठी आपल्याला हे असं झाकण ठेवून परत ठेवून द्यायचं आहे की जेणेकरून आपल्याला पीठ परत ते छानपैकी त्याच्यामध्ये असं मऊपणा त्याला आला पाहिजे. आपल्याला काही वेगळं असं पाण्याचा वापर करायचा नाही आहे.
टोटल अर्धा तास आपण पीठ हे रेस्ट करायला ठेवलेलं होतं. आता थोडंसं पाणी घ्यायचं आणि आपण आता पीठ भिजवताना फक्त मध्ये मध्ये पाण्यात हात घालून हात फक्त ओला करून घ्यायचा आहे. आपल्याला काय त्याच्यामध्ये पाणी ओतायचं नाही आहे. आपल्याला 2 कप पाणी 4 कप पिठासाठी होतं, अगदी परफेक्ट मेजरमेंट होतं. अजून पातळ केलं ना तर मग नंतर कसं होतं की पीठ पातळ होतं, मग आपले वडे पाहिजे तसे आपले तेल खेचतं, म्हणजे तेलकट होतात किंवा पाहिजे तसे फुगत नाहीत. त्याच्यामुळे आता कसं होतं की पीठ भिजवताना फक्त आपण मध्ये मध्ये हा पाण्यात हात घालून हात फक्त ओला करून घ्यायचा आणि पीठ हे भिजवून घ्यायचं. अगदी वेगळं तुम्ही असं त्याच्यासाठी थोडं थोडं घेऊन असं ओतत बसला तर पीठ नक्की तुमचं नंतर पातळ होईल. जरी तुम्हाला आत्ता वाटत असेल की अरे आपलं पीठ अजून सुकं सुकं वाटतंय, तर असं काही नाही आहे. ओला हात मध्ये मध्ये लावत गेला की ते पाणी बरोबर त्याला मुरतं आणि व्यवस्थित छानपैकी आपलं असं हे पीठ भिजवून होतं. त्याच्यामुळे आपण हे व्यवस्थित असं ओला हात करत करत आपण भिजवून घ्यायचं, कारण का पीठ गरम असल्यामुळे आपल्याला सुद्धा गरमसुद्धा लागतं. त्याच्यामुळे हात पाण्यात बुडवला की तेवढा आपल्या हाताला पण थोडं गारवा मिळतो आणि पीठ भिजवायला पण तेवढी मदत होते, तेवढा ओलावा त्या पिठालासुद्धा मिळतो. त्याच्यामुळे इथे आपण मध्ये मध्ये हात पाणी लावून लावून आपण हे करायचं आहे, पाणी ओतायचं नाही आहे. अशा पद्धतीने आता आपलं हे पीठ भिजलेलं आहे. आता अजून त्याला छान टेस्ट येण्यासाठी मी पुढे तुम्हाला दाखवते, त्यामुळे अजिबात व्हिडिओ स्किप न करता पुढे बघत राहा. आता हे पीठ आहे ते मी आता दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेते की ज्याच्यावरती आपण व्यवस्थित झाकण वगैरे ठेवू शकतो घट्टपणे. अशा भांड्यामध्ये ते पीठ आधी आपण काढून घ्यायचं. आता पीठ त्याच्यामध्ये काढून घेतल्यानंतर परत असं ओला हात करायचा आणि आपण हे पीठ परत एकदा त्या भांड्यामध्ये जरासं असं मळून घेऊन परत त्याच्यामध्ये व्यवस्थित असं ठेवून द्यायचं. आता काय करायचं आहे, आता ह्या पिठाला मी मध्ये असं एकदम असं खड्ड्यासारखं करून घेतले आणि साईडनी पण अशी बोटं हे करून परत असे छोटं छोटं असं खड्ड्यासारखं करून घेतलेलं आहे. आता एक छोटी वाटी घ्यायची, ती वाटी आपण जो मध्ये मोठा असा खड्ड्यासारखं केलेलं होतं त्याच्यामध्ये ठेवून द्यायची. आणि एकीकडे माझ्याकडे छोटा कोळसा होता, तो कोळसा मी गरम करायला गॅसवरती ठेवून दिला होता. आता तो कोळसा त्याच्यामध्ये ठेवायचा आणि 2 टेबलस्पून साधारण मी तेल त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. आणि ह्या आपण जे सगळं काही पीठ भिजवलं होतं त्याला एक स्मोकी फ्लेवर द्यायचा, त्याने इतकी वड्याला छान टेस्ट येते ना, त्यामुळे ही स्टेप स्किप करू नका. खूप मस्तपैकी जर तुमच्याकडे कोळसा नसेल तर एक छोटासा दालचिनीचा तुकडा घ्यायचा, मग तो दालचिनीचा तुकडा जरासा छोटा घ्या. आता हे बघा पीठ वाफ आपली सगळी गेलेली आहे. आता त्यातलं ते भांडं काढून घेऊया आणि आपण तो कोळसा साईडला काढूया. आणि जे तेल आपण त्याच्यामध्ये टाकलेलं होतं त्यालासुद्धा स्मोकी फ्लेवर आलेलाच आहे, तर ते तेल आपण थोडंसं आता मी हाताला लावून घेतलं आणि परत एकदा त्याने असं पीठ हे मळून घेतलेलं आहे. त्याच्यामुळे टेस्ट ही खूप सुंदर येते. त्यामुळे नक्की या पद्धतीने भिजवून बघा पीठ आणि अशा पद्धतीने वडे भिजवून झाल्यानंतर तुमचे वडे कसे झाले ते मला नक्की कमेंट्स करून सांगा.
आता आपण हे अशा पद्धतीने भिजवून घेतलेलं आहे. आता आपण वडे थापायला घ्यायचे आहेत. आता वडे थापायला घेतताना पहिल्यांदा सुरुवातीला तेल गरम करायला ठेवायचं. तेल प्रॉपर व्यवस्थित असं गरम झालेलं पाहिजे, असं थोडंसं कोमट वगैरे असं काही नाही पाहिजे. आता मी बटर पेपर घेतला आहे. बटर पेपर नसेल, एखादी प्लास्टिकची पिशवी असेल ती घेतली तरी चालेल. थोडंसं तेलाचा हात लावायचा, पाण्याचा हात लावू नका शक्यतो, तेलाचा हात लावायचा. आणि आपल्याला जेवढ्या साईजमध्ये वडे पाहिजे तेवढ्या साईजमध्ये पीठ घेऊन एकदम जाड पण नाही आणि एकदम पातळ पण नाही, असे मध्यम आकाराचे आपण वडे हे थापून घ्यायचे आहेत. आणि आता तुम्हाला मी दाखवते, मी थोडंसं पीठ टाकून चेक केलं की तेल प्रॉपर गरम झालेलं आहे की नाही. ते तेल छानपैकी गरम झालं होतं. आता आपण त्याच्यामध्ये वडे सोडून घेऊया आणि प्रत्येक वडा आपला मस्तपैकी टम्म असा फुगतो, छान फुगीर असा मस्तपैकी असा होतो. त्यामुळे अशा पद्धतीने पीठ भिजवलं ना तर तुम्ही ह्यावेळेला मला सांगा की तुमचे वडे कसे झाले ते. आता तुम्ही बघू शकता की ती छानपैकी आपला वडा मस्तपैकी असा टम्म फुगलेला आहे, छान तयार झालेला आहे. त्याचा कलर पण बघा, अगदी असा काळपट पण नाही आहे आणि असा पांढरट पण नाही, असा मस्तपैकी असा छान कलर पण त्याला आलेला आहे. त्यामुळे अशा पद्धतीने वड्याचं पीठ नक्की भिजवून बघा आणि हे अशा पद्धतीने तुमचे मालवणी कोंबडी वडे कसे होतात ते मला नक्की सांगा. पिठाची recipe, पीठ कसं काढायचं आहे मी लवकरच तुमच्याबरोबर शेअर करते. हा व्हिडिओ जरा जास्त मोठा होतो तर त्यामुळे मी आता एवढाच शेअर केलेला आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, आवडत्या व्यक्तींना शेअर करा. चला तर भेटूया परत एका सुंदर नवीन recipe आणि व्हिडिओसोबत. तोपर्यंत हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट्स करा आणि Ruhi's Kitchen 22 subscribe करा. Thank you.